बोला, नाव सांगून बोला.
मी पद्मश्री गजानन माने, कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त यांना मनापासून नागरिकांच्या वतीने धन्यवाद देईन, कारण गेली सहा सात महिन्यापासून पर्टिक्युलरली आम्ही ज्या इथे फडके रोडला उभे आहोत, इथलं अतिक्रमण खास करून संध्याकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणात त्रासदायक होतं. त्याच्यावरती आमच्या हेमा मुंबरकर मॅडम, ज्या आता सहाय्यक आयुक्त आहेत, त्यांनी खूप चांगली सुधारणा घडवून आणली. त्या स्वतः दर एक दिवस आड करून अख्खा फडके रोड स्वतः फिरतात, पाहणी करतात आणि अतिक्रमण फेरीवाले यांना त्यांनी एक प्रकारची धसका दिलेला आहे. त्याच्यामुळे नागरिक खूप समाधानी आहेत आणि अत्यंत चांगलं असं एक व्यक्तिमत्व आम्हाला लाभल्यामुळे डोंबिवलीकर मनापासून त्यांना धन्यवाद देतील. महापालिकेने त्यांच्या वतीने प्रयत्न करतातच, पण तरी देखील एखादा चांगला खमक्या अधिकारी या मॅडमसारखा असेल तर अजून चांगलं काम करता येईल. समस्या कितीही असू दे, त्याच्यावरती मार्ग निघतात. समोरचा ते राबवून घेणारा तेवढाच सक्षम असणं हेही तितकंच महत्वाचं आहे. मी पुन्हा एकदा मॅडमना धन्यवाद देईन. खूप चांगलं काम तुम्ही करताय आणि असंच तुमचं काम चालू राहावं, कारण आज तुमच्यामुळे इथले जे फेरीवाले आहेत, रिक्षावाले असतील, यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे की मॅडम लांबून दिसल्या तरी त्यांच्या बा बाजूला होऊन जातात. हा एक प्रकारचा दरारा त्यांनी निर्माण केला आहे, पण हा कायम राहावा ही अपेक्षा मी नागरिकांच्या वतीने करेन.
धन्यवाद.